एकदम मस्त गरमागरम भजी.
मस्त.
आज ना आपल्याला मुगाच्या डाळीची भजी करायची आहे, तर त्याच्यासाठी ना मुगाची डाळ एक चार तास भिजत ठेवलेली आणि ती आता मिक्सर लावून लावून घेतली. हा कांदा आहे बारीक कापून घेतला आहे, ही कोथिंबीर आहे आणि ही कोथिंबीर, मिरची आणि लसूण असं मिक्सरला लावून घेतले. हिंग आहे, ही हळद आहे, बारीक मीठ आहे, रवा भिजवून घेतला आहे म्हणजे पाण्यात ठेवलं अजूनपर्यंत आहे, मसाला आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे, चिकन मसाला आणि कसुरी मेथी आहे. तर याच्यापासून आपल्याला भजी बनवायची आहे मुगाच्या डाळीची खमंग खुसखुशीत भजी. आता कशी बनवते ते बघा. आता हे सगळं मिक्सर मिक्स करून घेऊया. हा रवा टाकूया पहिला, त्याच्यानंतर कांदा टाकून घेऊया, कोथिंबीर आहे, हे वाटण आहे, हिंग आहे, हळद आहे, मीठ आहे, त्याच्यानंतर मसाला टाकूया, चिकन मसाला आहे. आता कसुरी मेथी टाकूया. आता हे सगळं मिक्स करूया. आणि हे सगळं मिक्स करता करता कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि ही भजी आता बघा कशी मस्त होईल. आणि ही माझी भाची आहे ना स्वरूपा, तिने मला शिकवली ही भजी कशी करायची ती, ती तुम्हाला मी सांगते कशी करायची. आता बघा कशी होते ती. आता हे सगळं मिक्स झालं आहे. आता याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाचं पीठ कसं पाहिजे ना तसं त्याप्रमाणे टाकायचं, बघायचं मिक्स करून. आणि आता हे सगळं मिक्स करूया. तांदळाचं पीठ टाकले शेवटला, आता मिक्स करून घेऊया. आता तेल गरम झालंय, आता भजी टाकून घेऊया.
मुगाची डाळ आणि त्याच्यामध्ये ना आता कसुरी मेथी आहे, चिकन मसाला आहे, असे एवढे प्रकारचे मसाले पडले ना की त्या भजीला अजूनच एक, एक वेगळी टेस्ट येते. तुम्ही पण नक्की करून बघा, एकदम छान भजी होते. गॅस कमी करूया जरा, लाल झालं ना. आता तयार झाली, आता काढून घेऊया. आता पुन्हा टाकूया त्याच्यामध्ये दुसरी. ही भजी मुगाच्या डाळीची असल्यामुळे पोटालाही त्रास होत नाही त्याचा आणि तेल पण कमी लागते. आपल्या कांदा भजीला वगैरे तेल भरपूर लागते ना, तर ह्याला तेल कमी लागते. आणि ह्याच्यामध्ये आपण कोबी पण टाकू शकतो मिक्स, अजून कोबी आणि कांदा असं मिक्स करून केली ना तरी पण चांगली लागते, टेस्टी होते ती पण. बाहेर भरपूर असा पाऊस पडतोय, एकदम तुफान पाऊस आहे. आणि आता मुगाच्या डाळीची भजी आणि खूप छान लागेल बघा. आता पावसात भजी खायचा एक वेगळा आनंद. ही भजी तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर खाल्ली किंवा कुठल्याही सॉसबरोबर खाल्ली तरी पण चांगली लागते, कशाबरोबर पण ही टेस्टी लागते, एकदम मॅच होऊन जाते. आता ही पण झाली, आता काढून घेऊया. आता भजी तयार झाली, आता यांना खायला देऊया आपण. येत नाही पटकन. आता हे टोमॅटो केचप आहे, दही आहे आणि आपली शेजवान चटणी आहे. याच्याबरोबर आता भजी खा, बघा कशी झाली आणि सांगा.
एकदम मस्त गरमागरम भजी.
आणि पाऊस, बाहेर पाऊस पडतोय ना, मग त्याच्यामुळे ही मुगाची भजी छान वाटते ना.
हम्म. जास्त टेस्टी लागते.
हां
खूप सुंदर, खूप सुंदर.
बंधू, तुम्हाला आवडली ना? कशी लागते?
चांगले लागते.
टेस्ट कशी वेगळी लागते ना जरा, चिकन मसाला वगैरे टाकलाय तर. कृतिक, तुला
बरं.
काय हां.